आज सकाळी गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशनपासून 7 किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे धबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक चे नेतृत्वाखाली 5 C-60चे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि CRPFचे 191 बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये C-60चे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते, तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांना केले, तर तेव्हा तिथे 2 महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेला आहे. यावर्षी 10 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये, 19 माओवाद्यांना अटक करण्यामध्ये आणि 34 माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे. मी परत गडचिरोली डिव्हिजनचे जे राहिलेला शिल्लक कॅडर आहे त्यांना मी आवाहन करतो की ते हत्यार ठेवून ते आत्मसमर्पण करून मुख्यधारामध्ये प्रवेश.